नमस्कार, मी shridhar kumbhar पुन्हा एकदा माझ्या घाटीभेटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. बरेच दिवस झाले आपण घाटमाथ्यावर फिरतोय. इथली संस्कृती असेल, परंपरा असेल किंवा अनेक ऐतिहासिक ठिकाणे आपण पाहण्याचा प्रयत्न. आणि आज आहोत आपण चंदगडमध्ये आणि चंदगडमध्ये एक मोठी परंपरा आहे जी खूप वर्षापासून चालत आलेली आहे, तर ती आज परंपरा आज पाहणार आहोत. शहरात आल्याला समजलं की कुंभार गल्लीमध्ये मेकअप वगैरे चालू आहे, तर तिथं मी पहिल्यांदा गेलो आणि हे पाहू शकताय की कशा पद्धतीने इथं मेकअप वगैरे होत आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्क माणसांपर्यंत सर्वजण मेकअप करून घेत आहेत आणि त्याचबरोबर मेकअप करणारी देखील माणसं आहेत. मला अशी एक इथं गोष्ट समजली की ज्या वेळेला तुम्ही म्हणजे हे जे कलर वगैरे लावलेले आहेत त्यातला कलर जर अंगाला लागला तर आपल्याला परत इथं तीन वर्ष यावं लागतं. तर त्याबद्दलची माहिती आपण आता आधी घेऊया.
आपला कलर जो काढतोय तो कलर जर चेहऱ्याला लागला तर तीन वर्ष यावं लागतंय. आपल्या मांडदेवाचं बंधन आहे ते.
म्हणजे आता तुम्ही कलर लावला तो,
हो, इथे आता कलर लावायला, ह्यो कलर जर लागला अंगाला नवीन माणसाला तर त्यानं तीन वर्ष किमान हजेरी तरी टिळा वडून हजेरी तरी जावी लागते, मांडातून जावं लागतं.
आणि लहान मुलांना वगैरे अगदी छोट्या छोट्या मुलांना इथं मेकअप केला जातो आणि चांगल्या पद्धतीने एकदम म्हणजे प्रोफेशनल टाईप हे मेकअप वगैरे होतात. तुम्ही पाहू शकताय. त्यातलेच मी क्लोज पण घेतलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा. आणि थोड्याच वेळामध्ये इथं हलगीचा आवाज येऊ लागलाय. तर मित्रांनो, हलगी तापते याचा अर्थ आता ही सोंग वगैरे तयार झालेली आहेत आणि आता आपण सोंग म्हणजे जी मिरवणूक असते ती या होळीपासून चालते. ही आहे होळी आणि होळीच्या समोर हे गण म्हटले जातात. पारंपरिक पद्धतीने चालत आलेले जे गण आहेत ते म्हटले जातात आणि त्याच्यावर ही सोंग नाचवली जातात आणि तिथून पुढे मग मुख्य मार्गावर ही सर्व सोंगे तिथं जातात आणि आजूबाजूच्या गल्ल्यांमधून जी येणारी सोंग आहेत ती तिथं एकत्र येतात. पण आपण जाता जाता या गल्लीतली जी सोंग आहेत ही जाता जाता आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं ही सोंग आहेत.
एक चार पाच गल्ल्या आहेत जिथून ही सोंगं काढली जातात, ते आपण पुढं पण बघणारच आहोत. तर ही सोंगं वगैरे असतील किंवा ज्या परंपरा असतील तर ते यासाठीच आहेत की जेणेकरून ही सर्व लोकं एकत्र राहतील. आणि मी तुम्हाला सांगत होतो की हे पाहू शकताय की मी क्लोज घेतलेले आहेत, जी मला चांगली चांगली सोंगं वाटली त्यांचे हे क्लोज आहेत, नक्की पहा. आणि आता इथे एक दुसरा ग्रुप येतोय, म्हणजे दुसऱ्या गल्लीतली लोकं पण याच गल्लीमधून जात आहेत, तर ते पण आपण पाहूयात. आता हे आजोबा होते आणि या आजोबांनी मतदानाचा जो काही संदेश आहे तो दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ही तुम्ही सोंगं पाहू शकताय. जास्त करून ऐतिहासिक जी सोंगं आहेत ती सेम आहेत आणि बाकी मग वेस्टर्नमध्ये तुम्हाला दिसू शकतात की वेगवेगळ्या पद्धतीनं आपापला लुक घेतलेला आहे लोकांनी, मुलांनी, छोट्या छोट्या मुलांनी पण यात सहभाग घेतलेला आहे. आणि बरीचशी मंडळी तुम्हाला दाखवतो की ज्यांचं वेषांतर सेम म्हणजे सेम मुलींच्यासारखं झालेलं आहे. आणि काही काळ तुम्ही म्हणजे तिथं बघतच बसणार की नेमकं कोण आहे. आणि माझं असं बऱ्याच वेळेला झालं आणि त्यामुळं मी इथं आता तुम्हाला दाखवतो, मी त्या जो कोणी होता त्याच्याबरोबर मी हे सेल्फी घेतलेलं आहे. मला खूप छान वाटलं होतं ते, म्हणजे त्याचं सोंग बरोबर मॅच झालं होतं आणि मुलगी वाटत होता. यात लहान मुलं पण आहेत, त्यामध्ये देखील लेडीजचं जे लहान मुलांनी सोंग घेतलेलं आहे. आणि हा बघा किती लहान मुलगा आहे, एकदम सर्वात लहान मुलगा मला हा दिसला, त्याच्याही पेक्षा लहान असतील असं वाटतंय. पण हे जर एकदा सोंग घेतलं तर मला वाटतं तीन वर्ष घ्यावं लागतं, असं काहीतरी इथली पद्धत आहे. तर तुम्ही पाहू शकताय की ही अशी सोंग सर्व या गल्लीतून पुढं जातात आणि मेन जो chandgad शहराचा मुख्य मार्ग आहे त्या मार्गावर ही सर्व सोंग एकत्र येतात, जेणेकरून चार पाच गल्ल्यांची ही सोंग असतात ती आपल्याला तिथं पाहायला मिळतात.
किती चांगल्या पद्धतीने मेकअप केलेले आहेत तुम्ही बघा आणि नक्की इथं भेट द्या तुम्ही एक वेळ. मला वाटते शिमगोत्सवाचा सर्वात मोठा हा कार्यक्रम असतो यांचा आणि जागरणीचा कार्यक्रम म्हणतात, यासाठी नक्की या. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की पाहायला. जी मगाशी आपण कुंभार गल्लीतनं सुरुवातीला घेऊन आलेलो होतो त्यांचा हा एक जो सीन आहे तो पाहू शकताय तुम्ही की मोठा नाग केलेला आहे कालियामर्दन आणि त्याच्यावरची ती सोंग आहेत. आणि खूप गर्दी आहे मित्रांनो मेन मार्गावर, म्हणजे जो मोठा आता रोड आहे मेन मुख्य प्रमा मुख्य मार्ग आहे तिथं ही झालेली गर्दी तुम्ही पाहू शकताय. आता सर्व जी सर्व गल्लीतली जी सोंग आहेत ती इथे एकत्र आपल्याला पाहायला मिळतील आणि आपण जशी जशी ती सोंग येतील तशी तशी तुम्हाला दाखवतोय. आता समोरच श्रावणी दिसते, तिचं देखील चॅनल आहे, तर आपण तिच्याशी थो-, थोड्या गप्पा मारूया. चला. तर बऱ्याच दिवसानंतर ना आपण श्रावणीला भेटतोय. श्रावणीचं पण एक यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज आहे.
श्राव श्राव व्लॉग्स.
हा, तर सर्वांनी फॉलो आणि त्याला सबस्क्राईब करा. मला वाटतं इन्स्टावर जास्त ॲक्टिव्ह आहे, यूट्यूबवर थोडं कमी आहे, पण शॉर्ट व्हिडिओ एक नंबर करते, त्यामुळं सर्वांनी फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आणि या शिमगोत्सवामुळे पहिल्यांदा आमची भेट झालेली आहे.
तुला कसं वाटलं हे बघताना आज?
मी फर्स्ट टाइमच आलेलो आहे इथं शिमगोत्सव बघायला आणि त्यानिमित्त आमची सुद्धा भेट झालेली आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही पण या, आम्ही लवकरच कळवणार आहे आणि ब्लॉग तर खूप लवकर येणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळी लवकरात लवकर ब्लॉग बघा आणि आमच्या पेजला सबस्क्राईब करा.
नक्की, धन्यवाद. तर ही श्रावणी होती, हिचं चॅनल नक्की तुम्ही पाहून घ्या. आणि हा एक दुसरा ग्रुप आलेला आहे, म्हणजे दुसरी गल्ली आलेली आहे, तर त्या गल्लीचं देखील आपण आता जी काही सोंग केलेली आहेत त्यांनी ती पाहूयात. यांचे देखील मेकअप खूप छान झालेले आहेत आणि मी मगाचपासून बघतोय प्रत्येकांचे मेकअप हे म्हणजे असं स्पर्धा असल्यासारखे आहे प्रत्येक गल्लीमध्ये आणि त्यानुसार त्यांच्या त्यांच्यात म्हणजे ही स्पर्धा लागल्यासारखं असं वाटतं की मेकअप वगैरे किंवा बाकीचं जे काही जी सोंग आहेत त्याच्यात ती स्पर्धा असल्यासारखं आपल्याला जाणवतं इथं. आणि खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीची इथं सोंग पाहायला मिळत मिळत आहेत. आणि हे तुम्ही पाहू पाहू शकताय, हे राक्षसाचं <laughs> सोंग केलेलं आहे आणि ऐतिहासिक राम लक्ष्मण सीता वगैरे असं म्हणजे या पद्धतीनंच ही सोंग आहेत. काही जी सोंग आहेत ती पारंपरिक आहेत आणि बाकी मग ही नवीन पद्धतीनं आपण जो काही वेश घेईल ते. यात देखील काही स्त्रिया आहेत, म्हणजे स्त्रियांचा पूर्ण मेकअप झालेला आहे चांगला. आणि ही त्यांची मला ह्यांच्यातली चांगली वाटलेली ही क्लोज असलेली सोंग ही.
तर मित्रांनो, गर्दी अशी भरपूर होत आहे जेणेकरून मला हलता येत नाही आहे. आणि हा आता ही जी गल्ली आलेली आहे यांच्यात देखील बरेच म्हणजे बरेचशी मुलांनी सोंग काढलेलं आहे आणि भरपूर भरपूर म्हणजे भरपूर लोक आहेत त्यांच्यात. तर आपण थोडं म्हणजे एक एक असं बघूयात, जेणेकरून जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि यांच्यात ज्या मुलांनी लेडीजचं जे सोंग घेतलेलं आहे ते पूर्ण प्रॉपर तुम्हाला म्हणजे वाटणार की हे लेडीजच आहेत, तर आपण ते देखील पाहणार आहोत. आणि हे ऐतिहासिक परशुराम वगैरे आपण पाहू शकताय अशा पद्धतीचं सोंग. आणि हे तुम्ही पाहू शकताय, हा एक हातामध्ये हात म्हणजे जे चक्र आहे ते फिरवत आहे. हां, मी मगाशी म्हणत होतो ना लेडीजची जी सोंग आहेत तर ती या पद्धतीने आहेत. सेम म्हणजे सेम त्यांनी जो काही वेश आहे तो परिधान केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. फक्त इथं काय झालं की थोडं मला म्हणजे ह्या इथल्या लोकांनी थोडंसं कोऑपरेट करायला पाहिजे होतं, नाहीतर अजून याच्यापेक्षा चांगलं मला हे शूट करता आलं असतं. पण ठीक आहे, चला, गर्दी आहे त्यामुळं होऊ शकतं, पण खूप छान पद्धतीने मी केलं असतं. आणि हे जे सोंग घेतलेलं आहे ह्यांनी म्हणजे घरच्यां घरच्यांची जी ओळख आहे किंवा काय आहे ते सगळं इथं करून देत आहे, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे एक अभिमान पण असतो की बाबा मी हे सोंग केलंय म्हणून, तर तशा पद्धतीनं ही सोंग आहेत. आणि हे पाहू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय हजारो रुपये खर्च करून हे मेकअप केलेलं असतात, साहित्य आणलेलं असतं. आणि ज्यांना ज्यांना खरोखर म्हणजे जो मेकअप आवडतो किंवा जे सोंग आवडतं ते लोकं असं बक्षीस देतात आणि ते तसं तिथं म्हणजे त्यांना लावतात. तुम्हाला सगळ्यांच्या म्हणजे छातीवर तुम्हाला दिसेल की जे काही आहे ते बक्षीस लावलेलं आहे की बाबा हां बाबा हे सोंग छान झालेलं आहे. तर हे याच्यावरून पण आपल्याला समजू शकतंय, म्हणजे आवडीनं लोकं देतात, त्याला काय आपण असं म्हणू शकत नाही. आणि तुम्ही पाहू शकता की जबरदस्त म्हणजे जबरदस्त मेकअप केलेला आहे. आणि चंदगडी आहे चालेल का अशा पद्धतीचे बोर्ड वगैरे आहेत. सरकारी नोकरी म्हणजे त्यांनी लग्नांच्या ह्याच्यावर पण काही भाष्य केलेलं आहे. आणि मला जी चांगली चांगली वाटली ती क्लोजमध्ये तुम्हाला हे देतोय सोंग.
त्याचबरोबर आता तुम्ही पाहू शकताय म्हणजे ही गर्दी बघा, भरपूर लोकं येतात आसपासच्या परिसरातून, भरपूर म्हणजे भरपूर लोकं येतात. आणि मी तुम्हाला एक विनंती करेन की नक्की या बघायला. आणि यात महिला पण कमी नसतात. हे आता तुम्ही मुलगी पाहू शकताय की ताकदीचं जे काम आहे तिथं मुली पण कमी नाहीत सध्या. म्हणजे माझ्यासाठी खूप चांगला क्षण होता. आणि हे काका बघा, यांचा एक मोबाईल म्हणजे जुन्या काळातला आहे, पण आवड आहे आणि नाद आहे, त्यामुळे त्यांनी म्हणजे त्या मोबाईलमध्ये देखील त्यांनी शूट केलंय. आणि ही मंडळी थकलेली आहेत, थोडं बसलेले आहेत, विश्रांती घेत आहेत, कोण जेवत आहे. तुम्ही पाहू शकता ही लहान लहान छोटी छोटी मुलं खात आहेत. आणि माझा मित्र भेटलाय. तर मित्रांनो, आपण सध्या होळी आपण पाहतोय किती मोठ्या प्रमाणात होते. आणि असं होतं की तालुक्यापासून आपण बाहेर गेलो की बाहेरच्या तालुक्यातली पण आपली मित्र भेटत असतात. रोशन कुंभार माझ्या बरोबर आहे, त्याचबरोबर सांगेल अजय पण आपल्या बरोबर आहे आणि अजयचेच
अजय, हा अजयचा दादा म्हणजे आमच्या सर्वांचा लाडका आहे.
दादा पण आपल्यासोबत आहेत. आणि आज एकत्र आम्ही करतोय. साधारण मला वाटते बारा एक वाजला असेल. मी हा सगळा सण उत्सव पाहतोय. काय सांगशील?
जबरदस्त उत्सव. चंदगडी भाषा तशी नाही सुचणं मधीच खरं हाय, रातभर आज धिंगाणाच आहे आणि जंगी कारभार असताय एकदम.
हा,
एक एक बक्षीला तर तोंडात मोठं घालशीला येवाच पुढच्या वर्षी.
पुढचा पण अजून भरपूर बघायचं आहे, चला जाऊया. भरपूर दिवसांनी एकत्र भेटलो, त्यामुळे हा चहा मिळाला. चहा मिळाला म्हणजे काळा चहा होता. आणि हे जे पात्र तुम्ही पाहताय खूप चांगला मेकअप झाला होता, त्यामुळे रोशनला फोटो काढायचा होता, त्यांनी फोटो काढला त्यांच्यासोबत, म्हणजे मोह आवरला नाही म्हणजे फोटोसाठी. आणि हे बघा तुम्ही राक्षसाची भूमिका केलेली किंवा हे हा लुक आहे ना, हा नक्की तुम्ही कमेंटमध्ये लिहा कोणता लुक आहे, म्हणजे मला आठवत नाही आहे नेमकं. आणि डोळ्यात लेन्स वगैरे आहेत, खूप छान दिसत आहेत ते, म्हणजे ही मुलं मुलं वाटत नाहीत. आणि मेकअप बघा मित्रांनो, म्हणजे किती टॉप लेवलचे मेकअप केलेले असतात. आणि इथं वयाचं बंधन नाही आहे मित्रांनो, म्हणजे की लहान आहे मोठा आहे किंवा काय आहे, सगळे सरसकट सगळे मेकअप केले, म्हणजे सरसकट सगळ्यांनी सोंग घेतलेले आहेत. साधारण अडीच साडेतीन वाजलेले आहेत. आणि हा तुम्ही मांड पाहू शकताय. मांड म्हणजेच मांडव असतो आणि जिथं ही प्रत्येक गल्लीतली सोंग या ठिकाणी येतात. इथं एक मंदिर आहे, त्याच्यासमोर ही सोंग इथं असे अशा पद्धतीनं नाचवली जातात. आणि ह्याच्या आतमध्ये येण्यासाठी येताना ही सोंग कशा पद्धतीने येतात तुम्ही पाहू शकताय. तर प्रत्येकजण नमस्कार करून त्यामध्ये जातोय. आणि मगाशी जे आजोबा म्हणाले होते की जर कलर या सोंगांचा आपल्याला लागला तर तीन वर्ष आपल्याला इथं यावं लागतं, तर याच मांडामध्ये तीन वर्ष आपल्याला येऊन जावं लागतं. आणि तर इतर काही गण वगैरे म्हटले जातात किंवा एक तासभर, एक तास ते दीड तास इथं प्रत्येक गल्लीची सोंगं थांबतात. त्यामुळे साधारण हा कार्यक्रम संपायला पहाट होते, साधारण पाच सहा सात देखील वाजतात. तर आपण थोडा वेळ इथं जी काही पद्धत आहे किंवा इथं ही सोंगं जी नाचवली जातात तर ती आपण पाहतोय आता, आणि गण जे म्हटले जातात तेही देखील ऐकणार आहे. आणि यानंतर ना आपण इथं थांबणार आहोत, कारण बराच उशीर झाला आपण हे सर्व बघत येतोय. आणि आता साडेतीन, तीन साडेतीन तरी वाजलेले आहेत आणि आपण हे आता सध्या कार्यक्रम पाहतोय.
तर मित्रांनो, बरोबर रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत, पण सगळं पाहत आलोय. अक्षय आहे आपल्याबरोबर, आदित्य आहे. आम्ही येताना एकत्र आलो होतो, पण जसं काही मेकअप वगैरे करायला लागलं हे समजल्यावर मी पूर्ण तिकडे गेलो आणि नंतर ना एकमेकाला आम्ही भेटलो नव्हतो. आणि आता परतीचा प्रवास करणार आहे. त्याआधी मी अक्षयला विचारतोय की अक्षय, कसं वाटलं नेमकं हे आजचा माहोल?
चा माहोल शिमगा महोत्सव चंदगडचा म्हणजे एक जबरदस्त असा अनुभव होता. म्हणजे आपली परंपरा त्यांनी जपलेली आहे. जी शिमगा महोत्सव म्हणजे विविध वेशभूषा करून त्यांनी आपली परंपरा असं सगळ्यांसमोर सादर केलेली आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात शिमगा स साजरा होतो चंदगडमध्ये हे माहीतच नव्हतं आणि हा माझा पहिलाच अनुभव होता आणि नक्की मी दरवर्षी जाईन बघण्यासाठी.
आणि आदित्य, तू काय सांगशील तिथली वाद्य?
त्यामध्ये प्रामुख्याची गोष्ट म्हणजे तिथं पारंपरिक वाद्य वापरण्यात आली होती. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा माहोल तयार झाला होता.
आणि मला वाटतं तिथे म्हणजे एक रिदम होता, म्हणजे डॉल्बी नाही काय नाही, फक्त साधी पारंपरिक वाद्य आणि त्याच्या त्या रिदमवर ते पूर्ण मला वाटतं सगळा उत्सव चालू होता.
हो हो.
मी पण बऱ्यापैकी म्युझिक तिथं घातलेलं नाही आहे त्यासाठी. तर चला, तुम्ही नेक्स्ट टाईम या, इथं भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि माझं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.